स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेले आहे चिकन बिर्याणी रेसिपी. तर इथं मी अर्धा किलो चिकन आणलेलं आहे आणि अर्धा किलो आपले जे बिर्याणीचे तांदूळ आहे ते घेतलेले आहे आणि इथं धना पावडर आणि बिर्याणीचे मसाले लाल तिखट घेतलेला आहे, एक टमाटर, 4 कांदे आणि लसूण, अद्रक लसूण पेस्टही टाकू शकता तुम्ही. आणि इथं जे आपलं चिकन आहे त्यामध्ये मी जे मसाले आपण काढलेले होते ते ॲड केलेले आहे, धना पावडर, मीठ. आणि ते ॲड केल्यानंतर आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर अर्धी वाटी टाकू शकता, पण इथं मी थोडंच टाकलं होतं कारण मी फर्स्ट टाईम करत होती, अजून म्हणजे मी ट्रायच केलेली नव्हती, तर म्हटलं चुकतं की काय, त्यामुळे मी जास्त दही टाकलं नाही. तर अशा प्रकारे जे आपले मसाले आहेत ते ॲड केल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते 10 ते 15 मिनटं आपल्याला असंच बॅटर मिक्स होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जे सर्व मसाले आहेत त्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि असं एकजीव होईपर्यंत सर्व मसाले मी त्यामध्ये मिळून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मिळून घेतल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून ते साईडला ठेवणार आहे. आणि इथे आता मी एका पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. आता ते पाणी उकळी येईपर्यंत आपल्याला इकडं मी जो आपण कांदा चिरलेला होता तो लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इकडं आता जे पाणी आहे त्याला उकळी आल्यानंतर आपले जे खडे मसाले आहे ते त्यामध्ये ॲड करायचे आहे. खडे मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेजपत्ताही टाकायचा आहे. तुम्ही तळूनही टाकू शकतात आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे आपले तांदूळ सुटसुटीत होतात. आता इथं मी अर्धा तास भिजत ठेवलेले तांदूळ त्याऐवजी आपलं पाण्याला उकळी आलेली आहे त्यामध्ये टाकलेले आहे. आणि पाणी इकडं तांदूळ टाकल्यानंतर आपण जे कांदा, टमाटर आणि आलं लसूणची पेस्ट टाकली तर चालतं, पण मी फक्त लसणाचीच पेस्ट केलेली आहे, जास्त बारीक पण नाही करायची. आता ती पेस्ट होईपर्यंत इकडं आपला तांदूळ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. मी दोन्ही रेसिपी तुम्हाला सोबत दाखवत आहे, कारण मी जशी केली आहे तसेच तुम्हाला आपला टाईमही वाचला जातो. तर इकडे तांदूळ एका साईडला तांदूळ शिजायचं काम चालू होतं आणि एक साईडला आपली जी बिर्याणीसाठी तयारी होती ती चालली होती. तर इथं मी जे आपण चिकन मसाल्यात मिक्स केलेलं होतं ते आता आपला कांदा आणि टमाटर परतून झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर थोडंसं पाणी जास्त टाकायचं नाही, जे आपण बॅटर मिक्स केलं होतं त्याच्यातच थोडं पाणी टाकून आपल्याला शिजण्यासाठी जे चिकन आहे ते शिजवण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता बघू शकता तुम्ही जे आपण मसाला ज्या पातेल्यात ॲड करून घेतला होता चिकनमध्ये त्याच्यातच थोडं पाणी टाकून आपण इथं आता याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहोत. जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि इकडं आता आपला भातही जे तांदूळ आहे जास्त शिजून द्यायचे नाही आहे, नाहीतर आपली बिर्याणी थोडीशी बिघडते. तर अशा प्रकारे जेव्हा आपला तांदूळ बोटाखाली दाबला जातो तर समजायचं ओके, जास्त पण नाही शिजून द्यायचा. शिजल्यानंतर आपल्याला जो तांदूळ आहे तो एका गाळणीमध्ये जी आपण चाळणी म्हणतो पुरणाची चाळणी, त्यामध्ये जे तांदूळ आहे ते ॲड गाळून घ्यायचे आहे, म्हणजे जे पाणी आहे ते खाली जातं. आणि आपले तांदूळ आता इथं मस्तपैकी शिजलेले आहेत. आणि तुम्हाला जे खडे मसाले आहे ते वाटले तर ठेवू शकता किंवा साईडलाही काढू शकता. आणि आता आपला इकडं चिकनही शिजत आहे, तांदूळही तयार झालेले आहे. आणि आपल्याला आता इथं अजून पुन्हा मी 2 कांदे घेतले होते आणि ते कांदे लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथं काजूही घेतलेले होते मी. तर अशा प्रकारे आता हा लाल होईपर्यंत आपल्याला हा कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि आता कांदा परतून झाल्यानंतर इथं आपण जे काजू होते ते काजूही परतून घेणार आहे. आणि आपल्याकडे चिकनही शिजलेलं आहे, तर चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते दाताखाली चिपकत नाही. तर आता इथं बघू शकता आपण चिकन शिजलेलं आहे. सॉरी, माझे बोलण्यात जरासं मिस्टेक होते. तर अशा प्रकारे आपलं चिकन शिजल्यानंतर आता आपले तांदूळ मी एका पातेल्यामध्ये खाली तेल टाकून तांदूळ जो आपला भात शिजलेला होता तो टाकलेला आहे बिर्याणीचा. आणि त्यामध्ये आपल्याला आता जे चिकन होतं ते ॲड करायचं आहे. तर मोबाईल मी स्वतः पकडल्यामुळं तुम्हाला जास्त जवळून दिसत असेल. आणि आता ते मी सर्व जे आपला लेअर आहे ते केल्यानंतर अशा प्रकारे जी कोथिंबीर होती ती त्यामध्ये ॲड केली आणि तवा तापत ठेवला होता. इथं मी तवा तापत ठेवून त्यावरती आपलं पातेलं आहे ते ठेवलं आणि त्यावरती जड अशी वस्तू ठेवायची. आणि जड अशी वस्तू ठेवल्यानंतर 20 मिनटं ठेवायची आहे आणि नंतर आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा माझी रेसिपी कशी वाटती.